नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 ते 3 वर्षात कांदा बाजारभावाचे जे नीचांकी दर आहेत या कारणाने जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि या 2 ते 3 वर्षात या सततच्या नापिकीने शेतकऱ्यांवर कर्जाचं फार मोठं डोंगर हे उभं झालेलं आहे. आणि यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये कांदा पिकाला 3 ते 3,500 रुपयादरम्यान बाजारभाव होते आणि या बाजारभावामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी कांदा पिकाची लागवड केली, जेणेकरून आपल्याला यावर्षी कांदा पिकात जेमतेम फायदा होऊन जे 2-3 वर्षात झालेलं नुकसान आहे हे कुठेतरी भरून निघेल हीच शेतकऱ्यांना मित्रांनो आशा होती. मात्र हे शेतकऱ्यांची आशा सरकारला कुठेतरी पचली नाही आणि 8 डिसेंबरला सरकारने कांदा पिकावर निर्यात बंदी केली, जेणेकरून जे ग्राहक आहेत यांना कमी भावात जो कांदा आहे तो उपलब्ध होईल. आणि मित्रांनो पुढच्या 8 ते 15 दिवसातच त्यानंतर कांदाचे जे बाजारभाव आहेत हे कुठे 1000 1500 तर मित्रांनो 2000 रुपयापर्यंत पडले. आणि या कांदा निर्यात बंदीमुळे तेव्हापासून या 95-96 दिवसामध्ये 97-98 दिवस मित्रांनो झालेले आहेत, तर या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांचं 3161 कोटी रुपये एवढं नुकसान हे झालेलं आहे. आणि प्रति एकरी जर आपण हिशोब लावला तर प्रति एकरी शेतकऱ्यांचं एकरी 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत मित्रांनो नुकसान हे झालेलं आहे. म्हणून यावर्षीही जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मित्रांनो मोठ्या आर्थिक संकटात हा सापडलेला आहे. यावर्षी मित्रांनो खराब वातावरणामुळे जे कांदा पिकाचं जे उत्पादन खर्च आहे या उत्पादन खर्चात 30 ते 40% वाढ झाली आहे. आणि जे शेतकऱ्याचं उत्पादन आहे हे यावर्षी जे सरकारचेच वेगळे वेगळे सर्वे येत आहेत या सर्वेच्या हिशोबाने यावर्षी उत्पादन कमी होणार आहे. म्हणजेच यावर्षी जे एकरी उत्पादन आहे हे शेतकऱ्यांचं मित्रांनो घटलं आहे. पण मित्रांनो आज जर बाजार समितीत बाजारभाव बघितले तर 1000-1200 रुपयादरम्यान हे बाजारभाव आहेत. आणि या 1000-1200च्या हिशोबाने जर आज हिशोब केला तर जो शेतकऱ्याचा कांदा आहे हा मित्रांनो कुठेही शेतकऱ्याला परवडताना दिसत नाही आहे, उत्पादन खर्चही वसूल होताना दिसत नाही आहे. म्हणून शेतकऱ्याची मागणी आहे की लवकरात लवकर 31 मार्चच्या पहिलेच कांदा निर्यात उठून शेतकऱ्यांचा माल हा मोकळा करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल आणि कमीत कमी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च यामुळे निघेल ही शेतकऱ्यांची मित्रांनो आशा आहे. आणि मित्रांनो शेतकऱ्यांचा असं म्हणजे आता शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की ग्राहकांना जर तुम्ही कमी दरात देता तर तुम्ही स्वतः शेतकऱ्याजवळ जे चालू भाव आहेत म्हणजे 3000 असतील 2000 असतील या भावाने तुम्ही विकत घ्या आणि नंतर ज्याप्रमाणे रास्त भाव धान्य दुकानात शेतकऱ्यांना जे आपले मित्रांनो जे लाभार्थी आहेत यांना कमी दराने राशन दिल्या जाते, त्या हिशोबाने तुम्ही द्या. पण तुम्ही हे सर्व शेतकऱ्याजवळून कशाला वसूल करता? ग्राहकांना जर कमी भावात माल पाहिजे असला तर मग शेतकऱ्याचाही काही ना काही हिशोब लावला पाहिजे ना. शेतकऱ्यांना किती खर्च येतो एकराला उत्पादनासाठी, त्याला किती भाव मिळणे गरजेचं आहे, हा सर्व हिशोब कुठे ना कुठे लागला पाहिजे मित्रांनो. आणि हा जर हिशोब लागून जर तो एक अति मित्रांनो कोणतेही पीक असो, कांदा असो, सोयाबीन असो, कापूस असो, त्याचा उत्पादन खर्च किती आहे आणि त्याला त्या पिकाचं उत्पादन किती होत आहे या हिशोबानेच त्या पिकाचा बाजारभाव ठरणे हे गरजेचं आहे. आणि कुठेतरी बाजारभाव हा मित्रांनो एक फिक्स असणं गरजेचं आहे. कारण कांदा पिकाचं असं होतं आहे की आज काय बाजारभाव, उद्या काय तर परवा काय, प्रत्येक दिवशी कांदा बाजारभाव बदलत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आहे ते यामुळे खूप जास्त आर्थिक ताण तर आहेच, पण मित्रांनो मानसिक ताणही याने जो आहे तो तयार झालेला आहे. म्हणून याविषयी सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलणे हे मित्रांनो गरजेचं आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.